हल्ली निरनिराळ्या आजारांनी अनेक जण ग्रासलेले आहेत. त्या बऱ्या करण्यासाठी अनेक उपचार केले जातात, पण ते तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी वैद्यक शास्त्रात योगाभ्यास सांगितलेला आहे. तो नियमित केल्याने शरीर, मन व आत्मबल वाढते. त्यामुळे अनेक आजार दूर होतात. म्हणून योग हा वैदिक परंपरेचा पाया आहे. तो मजबूत असणे आवश्यक आहे. योगाचा एक भाग म्हणून योगनिद्रा केली जाते. परमपूज्य योगीराज मनोहर हरकरे यांची योगनिद्रा म्हणजे सर्व रोग नाशक व संपूर्ण ज्ञान विज्ञान यावर आधारित आहे. आत्म्याला परमात्मा अवस्थेपर्यंत पोहोचवण्याची एक ध्यान प्रक्रिया आहे. योगनिद्रा प्रत्येकाने करावी यासाठी आपल्या ज्ञान विज्ञान योग या यूट्यूब चॅनलवर प्रत्यक्ष पूज्य काकाजींच्या आवाजात ही योगनिद्रा उपलब्ध आहे. एकदा करून स्वतः अनुभव घ्यावा. लिंक खाली दिली आहे. धन्यवाद.